नमस्कार. वेळीच मुक्ताने डावपेच खेळून सावनीचा डाव उधळून लावलेला असतो. त्यामुळे सावनी आतल्या आत चांगलीच चिडलेली असते. ती मनातल्या मनात बोलत असते, काय करू मी, काय करू या मुक्ताचं, प्रत्येक वेळी माझ्या आड येण्याचा प्रयत्न करत असते. आता तर काहीही करून मला हिला अगदी संपवलंच पाहिजे. आता सुडाने पेटलेल्या सावनीच्या मनात फक्त आणि फक्त एकच विचार सुरू असतो, जेणेकरून कायमस्वरूपी या मुक्ताला मला संपवलंच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय कोमलच्या बेडरूम मध्ये जाऊन तिला प्रेमाने समजवणाऱ्या मुक्ताला लांबूनच आता सावनी पाहत असते. सावनी मनातल्या मनात बोलते, तू या कोमलची समजूत घालतेस काय? तुझी समजूत घालायची वेळ गेलीये मुक्ता. बघ उद्याचा सूर्य तू पाहतेस की नाही, असं आता थेट सावनी स्वतःशी बोलत असते. आणि त्याच दरम्यान आपण पाहतोय आता सावनी घराच्या बाहेरच्या भिंतीला येते आणि ती कोणाशी तरी फोनवर बोलत असते. आता ती म्हणत असते, हे बघ, तुला सांगितलेलं काम चोख पार पडलं पाहिजे. आता सावनी नेमकं कोणाशी तरी फोनवर बोलते हे मागून आलेल्या मिहीरने ऐकलेलं असतं आणि मिहीरला कळून चुकतं की नक्कीच आपली बहीण म्हणजे सावनी काहीतरी वेगळाच डाव खेळत आहे. हा डाव बहुतेक विषारी असू शकतो. आणि लगेचच आता मिहीर थेट सावनीला म्हणत असतो, काय ग सावनी, कोणाला मारण्याचा प्लॅन बनवते? अचानकपणे आपल्या भावाने म्हणजेच मिहीरने असं आपल्याला खडेबोल सुनावल्यासारखं विचारल्यामुळे सावनी भांबावते आणि ती बोलू लागते, काय रे मिहीर, तू लहान आहेस ना माझ्यापेक्षा, तरीही मोठ्या बहिणीशी अशा पद्धतीने बोलतोस तू, थोडीही लाज वाटत नाही तुला? त्यावर मात्र मिहीर म्हणत असतो, हे बघ सावनी, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला चांगलंच ओळखतो, तू माणसांना मारायलाही कमी करणार नाहीस. सांग कोणाशी बोलत होतीस आणि कोणाची सुपारी देत होतीस? त्यावर सावनी म्हणत असते, का का असं माझ्या हात धुवून मागे लागलायस? अरे कोणाची सुपारी देणार मी, उगाचच मला बदनाम करू नको. तेवढ्यात मिहीर म्हणत असतो, हे बघ, मला जर कळलं ना तू कोणाच्या जीवावर उठलीस तर मात्र मी थेट तुला मारून टाकीन ना, अशी धमकी मिहीरने आता सावनीला दिलेली असते. इकडे आपण पाहतोय आता मिहीर आल्यामुळे अचानकपणे सावनीने फोन कट केलेला असतो आणि समोरचा व्यक्ती आता सावनीला कॉल ट्राय करत असतो, पण सावनीने तो फोन स्विच ऑफ केल्यामुळे समोरच्या व्यक्तीचा फोन सावनीला लागतच नसतो. समोरचा व्यक्ती मनातल्या मनात बोलतो, या अर्धवट सावनीने अर्धवट माहिती दिली आहे, आता हिचा फोनही लागत नाहीये, मला बहुतेक हिच्या घराजवळच जावं लागणार आहे जेणेकरून हिला भेटता येईल, हिच्याशी बोलता येईल. आणि अशातच आपण पाहतोय आता आपल्या बिल्डिंगच्या आजूबाजूला घुटमळत असलेल्या एका व्यक्तीला लांबूनच सागरने पाहिलेलं असतं.
सागर त्याला हटकतो आणि अशातच आता तो व्यक्ती घाबरतो, तो पळण्याच्या आवेगामध्ये असतो. सागर लगेचच आता पाय टाकून त्याला खाली पाडतो. त्यावर लगेचच तो व्यक्ती पडल्यावर सागर लगेचच त्याची गचांडी धरतो आणि जसं काही चोर पकडला आहे अशा पद्धतीने त्याला घसपटतो आणि म्हणत असतो, बोल, काय करायला आला होतास इकडे? तो घाबरल्यामुळे त्याची फुल घाबरगंडी उडते आणि अशातच आता ततपप करत सागरने त्याला दोन फटके देताच तो बोलून टाकतो, मला एका व्यक्तीला मारायची सुपारी एका बाईने दिली आहे, तिलाच भेटायला आलो आहे, तिचा फोन लागत नाहीये. आता त्या व्यक्तीला माहितीच नसतं, त्या गुंडाला, की सावनीचा हा आधीचा नवरा आहे. आणि अशातच आता थेट त्या गुंडाकडून या सागरने नेमकी कोण बाई आहे, तिचा काय नंबर आहे सगळं जाणून घेतल्यावर सागरला एकच धक्का बसतो आणि त्या व्यक्तीने सांगितलेलं असतं की मुक्ताला म्हणजेच या बाईला मारण्यासाठी या बाईने मला सुपारी दिली आहे. त्याची गचांडी पकडत थेट आता त्या गुंडाला सागरने घरी आणलेलं असतं आणि अचानकपणे आपल्या दाराशी आलेला तो गुंड पाहून सावनीच्या पायाखालची जमीन सरकते. सावनी म्हणत असते, तू इथे? आणि अशातच आता सागर म्हणत असतो, हो, तुझा कायमचा नायनाट करण्यासाठी त्याला मी इथे आणलं आहे. तू हिला माझ्या बायकोला मारण्याची सुपारी ह्याला दिलीस काय? आता तू काय राहत नाहीस. असं बोलून सागरने थेट जवळच असलेला दांडका उचललेला असतो आणि थेट तो आता सावनीच्या डोक्यावर घालणार असतो. त्याच वेळेला मुक्ता जवळ येते आणि लगेच दांडका धरते आणि म्हणत असते, सागर काय करताय तुम्ही हे? त्यावर आता सागर म्हणत असतो, मुक्ता मध्ये पडू नका, या बाईला मी आज संपवणार आहे. अहो, या बाईने तुम्हाला ठार मारण्याची सुपारी या गुंडाला दिली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मिहीर म्हणत असतो, म्हणजे मगाशी फोनवर तू हेच बोलत होतीस? आणि अशातच आता सागर म्हणत असतो, म्हणजे? त्यावर मिहीर म्हणत असतो, मगाशी सावनी कोणाला तरी सुपारी देत होती, मला कळून चुकलं होतं, पण नेमकं कोणाला ते कळत नव्हतं. त्यावर मात्र मिहीर म्हणत असतो, सागर दादा काही आता थांबायचं नाही, घे या गुंडाला आणि सावनीला थेट आपण तुरुंगात जाऊया ह्याला टाकायला. आणि लगेचच आता सागरने त्या गुंडाची गचांडी पकडलेली असते, मुक्ताने सावनीची, आणि थेट आता या दोघांना पोलीस स्टेशन नेलेलं असतं. तिथे पोलिसांसमोर आता सगळं काही सागरने क्लिअर केल्यावर पोलिसांनी थेट त्या गुंडाला तुरुंगात टाकलेलं असतं आणि सावनीला तुरुंगात टाकायच्या आधी विचारलेलं असतं, का का तुम्ही मुक्ताला मारण्याची सुपारी दिली? त्यावर मात्र सावनी आता ओक्षाबोक्षी रडू लागते आणि म्हणत असते, का नको देऊ? माझ्या सुखी संसाराच्या मध्ये येणारी ही बाई कोण आहे? कोणी सांगितलं हिला माझ्या आयुष्यात मध्ये खिलवाड करायला? आणि एक तर माझा नवरा बळकवला, त्यानंतर माझी दोन्ही मुलं देखील. त्यावर सागर म्हणत असतो, सावनी तोंड आवर, किती बोलणार आहेस खोटं तू? तू स्वतः दोन्ही मुलांना सोडून माझ्या सकट थेट घराबाहेर गेली होतीस ना तू, आणि तेव्हा तुला मुलांबद्दल काय वाटलं नाही. या मुक्तांनी थेट त्या मुलांना आई पण दिलं आणि तरीही तू तिच्यावर जीवावर उठलेस. असं तसं सागर आता पोलीस स्टेशनमध्ये बोलत असताना लगेच सावनी म्हणत असते, सागर तुम्ही तर तिचीच बाजू घेणार आणि एकच सांगते, प्रत्येक वेळेला मुक्ता मुक्ता करणं बंद कर. आणि अशातच आता मिहिकाच्या बाबतीत जे काही घडलं आहे ते सावनीनेच घडवून आणलं आहे हे देखील आता मुक्ताने थेट तिथे सांगितलेलं असतं. त्यावर लगेच सागर म्हणत असतो, मुक्ता फक्त मिहिकाच का, कोमलच्या बाबतीत अभिषेकला प्लॅन याच बाईने केलं होतं हे देखील क्लिअर करा. आणि लगेचच आता थेट सगळं काही तिथे मुक्ताने क्लिअर केल्यावर मात्र आता सावनीला लेडी कॉन्स्टेबलने चांगलंच धोपटलेलं असतं. सावनी म्हणत असते, माझ्या मनासारखं अजूनही झालेलं नाहीये. या कोळी कुटुंबाला जमीनदोस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. या मुक्ताची हिंमतच कशी होते माझ्या सुखी कुटुंबाच्या मध्ये यायची? या मुक्ताला मारण्यासाठी मी काहीही करू शकते, असं आता थेट पोलीस स्टेशन मध्येच सावनी बोलून जाते. आणि अशातच आता त्या गुंडाकडूनही आता पोलिसांनी थेट साक्ष वधून घेतलेली असते. या बाईने तुम्हाला कधी आणि कशी सुपारी दिली, त्यावेळी त्याने आपल्या मोबाईल मधलं असलं रेकॉर्डिंग सगळं पोलिसांना ऐकवलेलं असतं. आता जवळजवळ खडा पुरावा पोलिसांकडे असतो आणि अशातच आता सावनीलाही लेडी कॉन्स्टेबल थेट धक्का मारत पोलीस स्टेशनच्या तुरुंगात टाकतात. आणि सावनी तिथूनच ओरडत असते, आज जरी मी तुरुंगात असले ना मुक्ता, लक्षात ठेव, ज्या वेळेला मी बाहेर येईन ना त्या दिवशी तुझा शेवटचा दिवस असेल. आता तुरुंगातूनही ही बाई धमकी देत आहे. त्यावेळेला मात्र सागर म्हणत असतो, अगं अजूनही तुला पश्चाताप होत नाहीये. आणि तेवढंच आपण पाहतोय तिथे इंद्रा देखील आलेली असते. इंद्रा म्हणत असते, म्हणजे आतापर्यंत कारस्थान करणारी एकमेव बाई म्हणजे ही सावनी आहे, म्हणजे अभिषेकला आणणारी बाई देखील सावनी आहे. त्यावर लगेच सागर म्हणत असतो, हो मम्मी, याच बाईने आपल्या कोमलच्या आयुष्याची खिलवाड करायचा प्रयत्न केलाय. त्यावर लगेचच आता इंद्रा म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब सोडा हिला, हिला मीच मारणार. आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, कायद्याच्या मध्ये येऊ नका, नाहीतर कायद्यामध्ये तुरुंगात तुम्हाला अटकवू शकतो. आणि असं तसं आता पोलिसांनी थेट इंद्राला म्हटल्यावर मुक्ता लगेचच म्हणत असते, मम्मी मम्मी तुम्ही चला, पोलीस जे काय ते बघून घेतील. आणि अशातच आता थेट तिथून सगळे बाहेर पडत असताना मात्र सावनी एक पकवानल्यासारखी करत असते. इकडे आपण पाहतोय आता ज्यावेळी मिहिकाला सगळं कळतं की असं असं घडलेलं आहे, लगेचच आता मिहिकाने थेट मिहिरला फोन केलेला असतो आणि मिहिका म्हणत असते, मिहिर काय करतोयस तू, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. त्यावर मिहिर म्हणत असतो, हे बघ मिहिका, तुला बोलायचं असेल महत्वाचं आणि मलाही ऐकायचं आहे, पण ही वेळ नाहीये, कारण आम्ही आता कोणत्या सिच्युएशन मधून बाहेर पडलोय तुला कळणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता कोमलला देखील सगळं कळल्यानंतर कोमल म्हणत असते, म्हणजे मी आतापर्यंत मुक्ता वहिनीला जो काही दोष देत होती तो चुकीचा आहे, सगळं काही प्लॅन या सावनीचं होतं. मित्रांनो, या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.